हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मला खूप असा कंटाळा आला आहे, चेहऱ्यावर दिसत पण असेल. आणि आता वाजलेत बघा दोन दोन वाजलेत आणि आत्ता ब्लॉग स्टार्ट करते, कारण सकाळपासून एवढी धावपळ झाली. धावपळ म्हणजे उशिरा उठले होते मी, आठला उठले असेल. त्यानंतर चपाती भाजी बनवली आणि हे काय बोलले मी टिफिन नाही नेणार, त्याच्यामुळे मग टिफिन राहिला, नाश्ता करून गेले. आणि बाकी काय आज बनवलेलं नाही, भात वगैरे काहीच नाही, फक्त चपाती भाजी बनवली आहे. आणि या दोघांनी चपाती भाजी खाऊन टिफिनला दिली आहे, ब्रेड बनवून दिला आहे त्या दोघांना पण. आणि आत्ताच आराध्याला सोडून आली आहे आणि आता जस्ट आता मला जेवायचं आहे अजून, आता जेवते आणि तुम्हाला दाखवते आज पसारा किती पडला आहे घरात. तर हॉल तर बऱ्यापैकी आवरलेला आहे, तर किचनमध्ये दाखवते तुम्हाला पसारा किती पडला आहे तो. आणि पसारा का तर म्हणजे काम आज कसं काय उरकलं नाही, तर सकाळपासून माझ्या इकडं तिकडं पळणं म्हणजे काय झालं आहे की रूम मी बोलले ना शिफ्ट करायचे, तर जी रूम आम्ही घेणार आहे तेच आहे बाजूला जवळच, तर ग्राउंड फ्लोअरचीच आहे. आणि बोलताच भाजीवाल्याचा आवाज आला, म्हटलं भाजी घेऊन यावी. तर हे बघा मेथी आणली, टोमॅटो आणलेत एक किलो, आणि त्यां काकडी एक आणली आहे खायला आत्ता जेवताना. आणि गाजर पण त्यांना एक दिलं खायला, म्हणलं गोडे घेऊन जा हलव्याला, तर हलव्याला आहे गाजर आणले मी. तर काय नाही बोलत तो, असंच काकडी वगैरे काय घेतलं तरी काय नाही बोलत, असंच देतो तो, कढीपत्ता वगैरे असंच देतो मला. तर आपण बघा आपलं तोंड चांगलं असेल तर आपल्याशी सगळे चांगले बोलतात. आपण जर व्यवस्थित बोललो तर समोरचं पण आपल्या बरोबर व्यवस्थितच बोलतं. आणि असं मी कुठं गेली आणि माझी ओळख कुठं नाही असं झालंच नाही, हे पण मला म्हणतात. ह्यांच्याबरोबर जर कधी मार्केटला मी गेले, आधी तर येतच नाहीत ते, पण मी कधी गेले तर सगळी ओळखतात मला, सगळी बोलतात माझ्याशी मार्केटमध्ये सुद्धा. तर हे म्हणतात कशी काय तुला ओळखतात, ही कशी काय ओळखतात, तर एवढी माझी ओळख आहे. आणि आत्तापर्यंत सात आठ वर्ष झाली मला इथं, पण कुठल्या गल्लीत म्हणजे मी राहायला गेले, कुठल्या चाळीत मी राहायला गेले, कोण माझ्याशी तिथलं बोलत नाही असं कधी झालंच नाही. सगळे म्हणजे अजूनसुद्धा ओळख देतात, कुठले पण असू दे, जर आपलं तोंड चांगलं आहे तर सगळं चांगलं आहे. आणि पण काय काय ना कसं गैरफायदा पण काय काय जर घेतात किंवा काय काय वाईटसुद्धा बोलणारे असतात, तर जाऊ दे, त्यांच्याकडे काय लक्ष नाही द्यायचं. आपल्याला माहिती आहे ना आपण कसं आहे, बाकी बास, बाकी काय कोणाचं घेणं देणं नाही पडलेलं. तर मी काय बोलत होते, हां, तर आज का म्हणून मला एवढा लेट झाला, तर आज सांग जी मी रूम घेतली आहे ती इथंच आहे बाजूला. तर त्याचं काम चालू आहे कलरचं. तर मग ज्यांच्याकडून एजंट थ्रू घेतले, जी रूम म्हणजे घेतले, त्यांनी सांगितलं की कलर वगैरे तुम्हाला कोणता पाहिजे, कारण कलर करायला आली ती रूम, तर कलर कोणता पाहिजे सांगा, म्हणजे कलर तसा करतो आणि रूम बघून या म्हणून. तर रूम बघून आले मी, तर खूप खराब आहे रूम, पण आता काय करणार, अडला हरी गाढवाचे पाय धरी तसं झालं आहे. आहे तात्पुरते, आता घ्यायची काही ऑप्शनच नाही आहे त्याच्यामुळे. आणि कलर वगैरे दिल्यानंतर होईल जरा बरी, पण इथे ठेवायला वगैरे भरपूर काच वगैरे होता, तिथं काहीच नाही. आणि मला टेन्शन आलं आहे की एवढं माझं सामान मी कसं ठेवणार आहे. तर सामान खूप वाढलं आहे माझं आता, त्याच्यामुळे बघू आता ॲडजस्ट करते. त्यांना एक मी कडाप्पा वगैरे पण लावून द्यायला सांगितलं आहे, बघू आता कसे काय करतात, कलर कधी होतो आहे आणि मग आपलं शिफ्टिंगचं काम चालू होईल. आता एवढं टेन्शन आलं आहे ते शिफ्टिंगचं, शिफ्टिंग म्हटलं की नको वाटतं रूम, पण काय करणार, रूम ज्यांची आहे ते राहायला येणार आहेत स्वतः, त्याच्यामुळे त्यांनी दोन महिन्यापूर्वीच आम्हाला सांगितलं आहे की रूम आम्हाला खाली पाहिजे मार्चपर्यंत. तर आता करायची रूम खाली, तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायलाच भेटेल. तर जरा ब्लॉग मागे पुढे होतील कारण काम खूप वाढलं आहे आणि शिफ्टिंगच्या ह्याच्यात तर काय माहीत काय होतं आहे, ब्लॉग बनवायला भेटतात नाही भेटतात, बघू, ट्राय तर करेनच मी काय मग ब्लॉग काढायचा. तर चला आता जेवण घेते आणि तुम्हाला काम दाखवायचं आहे माझं काय काय राहिलं आहे ते दाखवते, कंटिन्यू राहा असंच. घेतले आता जेवायला, या सगळे जेवायला. तर बघा टोमॅटोची भाजी, चपाती आणि काकडी घेतली. तर जेवते आणि नंतर बोलते, या सगळेजण जेवायला. तर बघा ती दोघं जेवण गेलेली आणि त्यांना ब्रेड दिलेला टिफिनला, तर सगळा पसारा तसाच आहे किचनवर. आणि हा ब्रेड मी मला खायला बनवलेला, कारण मला पण भूक लागलेली आणि म्हटलं आराध्याला टिफिनला एक बनवला आणि मला पण बनवला. म्हटलं पटकन मी खाऊन आराध्याला सोडायला जाईल, पण असं काही झालंच नाही, मला खायला वेळच नाही भेटला. तर हा बघा हॉल सगळा झालेला साफ, म्हणजे लादी वगैरे सगळं क्लीन होतं, फक्त कपडे राहिलेली आणि किचनवर सगळा पसारा पडलेला, एवढं काम माझं बाकी होतं. बघा आदिराज आलाय स्कूलमधून, ठीक आहे नाही, आणि याला दररोज एक चॉकलेट पाहिजे असते स्कूलला जाताना येताना, आहे की नाही? काय खातो तू
चॉकलेट?
आता? चपाती भाजी खाणार ना?
हा, चॉकलेट.
आणि ऐक, आणि बघा आल्या आल्या ह्याला मक्का खायची, तर म्हणला मक्का शिजवली, कारण मी मक्का शिजवली नव्हती. आत्ता माझं काम झालंय, थांब ना बाळा. आत्ता मी कपडे धुवून धुतलेत आणि भांडी वगैरे किचन क्लीन झाले. आणि ह्याला मक्काच खायची आहे, तर आता मक्का शिजायला ठेवली आहे कुकरमध्ये. तर त्याला लय आवडती मक्का, त्याला दररोज दिलं तरी तो खायला एवढं त्याला आवडते. तर हे बघा कुकर लावलं आत्ताच, तर शिजवून घेते आता. आणि बाबूला आता जेवायला चारते. आधी चपाती भाजी खायची पिलू. हां, आता जेवाय आधी जेवतोय. आणि हे बघा चपाती भाजी खाणार आहे आधी, आणि त्याच्यानंतर मग त्याला मका देणार आहे मी, आहे की नाही. चपाती भाजी खाल्ल्यानंतर एवढी फिनिश करायची आहे की नाही. काय शिकवलं पिल्लूला आज? काय होमवर्क दिला? हयो एवढा होमवर्क दिला.
थांब.
तर मका पण आपली शिजती.
हे बघ,
हां,
एवढं
एवढा होमवर्क दिलाय पिल्लूला, बापरे. हे बघा दिसतंय का मॅथ्सचा आहे की नाही, इंग्लिशचा.
इंग्लिशचा. हा.
आणि टीचरने सांगितलंय आधीला डान्स शिकवा, तर आधीला आता डान्स पण शिकवायचा आहे की नाही पिलू? म्हणजे स्कूलमध्ये तो डान्स करणार करणार ना? हां, तर चला असेच कंटिन्यू राहा. इथेच ब्लॉगचा एंड करते. आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. पिलू बाय कर, बाय कर ना पिलू.
बाय.
चॅनेलला सबस्क्राईब करा सांग.
त्याला ना. करा.